अदानीसाठी कसं रूल चेंज केलं, त्याला 10चे FSI दिलं.
एकाच्या बदली 10.
10. हे आता तू उद्या जा SRAला आणि विचार की मी असा असा झोपडपट्टी आहे, त्याच्या सगळं आम्ही ॲग्रीमेंट केलेलं, आता आम्हाला बांधायला द्या, किती परमिशन भेटणार? 4च्या FSI. 4 times म्हणजे तुम्ही एक बांधून दिलं तर 4 टाइम्स तुम्ही विकू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही कॉस्ट सगळं काढून टाकणार त्याच्यात. अदानीला 10चं दिलं. अच्छा, आणि काय हे जे FSI असतात, कधी कधी हाईटचे रिस्ट्रिक्शन असतात, तर तुमच्याकडे TDR असतात, तुम्ही तो काय करतात, वेगळं बिल्डरला कोणाला पाहिजे तर त्याला विकतात. आणि हे विकायचे एक नियम असतात, जसे की तुम्ही एक प्रोजेक्ट केलं घाटकोपरमध्ये, मग तुम्हाला चेंबूरला विकता येत नाही, You should go towards the north, म्हणजे मुलुंड, भांडूप, म्हणजे जिथे दर कमी आहे. पण हे स्लॅब जे आहे हे अदानीसाठी काढून टाकलं आहे. अदानीला सांगितलं आहे तुम्ही जे धारावी रिडेव्हलपमेंटमध्ये तुमच्याकडे TDR उरणार आहे तो तुम्ही साऊथ मुंबईला पण विकू शकता. साऊथ मुंबईमध्ये किती रेट आहे? 1.5 लाख, 1 लाख रेट आहे. आणि रेकनर व्हॅल्यू कसं असतात की TDRच्या व्हॅल्यू असतात रेकनर व्हॅल्यूच्या 90%. म्हणजे आज मुंबईचा एखादा बिल्डर आहे त्याला कंपल्सरी असतात 50% BMCचं जे TDR आहे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तो कंपल्सरी आहे. याच्यामध्ये आता कंडिशन टाकलं आहे की 35% तुम्ही अदानीशी घेणार, असा रूल बनवलं. म्हणजे अदानी ऑफिसमध्ये बसून प्रिंटआउट काढून तुम्हाला TDR विकणार आहेत. म्हणजे अथॉरिटीज आला, जसा MMRDA आहे, जसा BMC आहे, MSRDC आहे, जसं हे सगळं अथॉरिटी आहे ना, तसं अदानी पण एक आता रिडेव्हलपमेंटचे अथॉरिटी झालेले.
पण सर मला एक सांगा, याच्या मागे उद्देश काय आहे BJP किंवा नरेंद्र मोदींचे?
फक्त हे आहे की लोकांना पण माहीत आहे की याच्याशी जे काय फंड जनरेट होणार या BJPला देणार, RSSला देणार आणि नरेंद्र मोदीला भेटणार आहे. खुलेआम आरोप आहे माझा आणि हे लोकांना पण माहीत आहे. आता तुम्ही बघा, तुम्हाला माहीत आहे का जगातात कसं चालतात की मॅकडॉनल्ड्स जे एक ब्रँड आहे, कॉर्पोरेट आहे, आणि तुम्ही पण घेत असेल, every 3 days there is a new McDonald, म्हणजे हर 3 दिवसात एक नवीन कुठे ना कुठे तो चालू करतात.
3 दिवसांचं नवीन मॅकडॉनल्ड्स तयार होतं. बरोबर.
गेल्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये त्याच्या ऑफिस तो स्वतः अमित शहा सांगितलं 500 कोटी आम्ही खर्च केला. आता संपूर्ण देशात 3500 डिस्ट्रिक्ट आहे आणि सगळं डिस्ट्रिक्टमध्ये भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या 2-2 एकर जमीन घेतलं, 40,000च्या बांधकाम केलं आणि 3,500 ऑफिसच काढले. किती झालं याच्या?
माझं फंडिंग?
म्हणजे याच्या फंडिंग कुठून आलं? अरे एक मनुष्य एक आपल्या एक 60-70 वर्षात एक घर बांधू शकत नाही. तुमच्या पॉलिटिकल पार्टीच्या काय कुबेर काय लाभलाय का तुला? 3,500 ऑफिसेस केलं त्यांनी. 2 एकर स्वतःच्या मतलब म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नावावर आणि स्वतः RSSच्या बघ ना, 12-12 मालाच्या 3 टॉवर प्राईम दिल्लीमध्ये टॉवर उभा केलं ते.
किती वर्षात?
हे काय, हे 10 वर्षात सगळं झालेलं आहे. म्हणजे तुम्ही एक कल्पना करा किती पैसे हे लोकांनी हे 10 वर्षात कमवून घेतलं. आणि हे कुठून आलं? हे तुला आणि माझ्या जो टॅक्स पेयरच्या आणि लोकाचे ते जे जे प्रेक्षक आहे, ते जे टॅक्स GST सगळं भरत आहे, त्याच्यावर चोरी केलेला पैसा आहे. आणि भारत आणि महाराष्ट्राचे लोक याचा हिसाब एक दिवस घेणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सगळ्यांना माहिती आहेत की ते विश्वगुरू संबोधलं जातं आता त्यांना, तर ते खरंच विश्वगुरू आहेत का?
विश्वगुरू कोण असतात? जे लोकाच्या एक सर्टन फॉलोअर असतात, विश्वामध्ये त्याच्या नाव असेल, त्यांनी काय असं एक काम केलं, हे ती किती योग्य आहे आणि याच्या माध्यमातून लोक इथे येतात आणि बघतात, हा तुम्ही असं असं काम केलं आणि याच्या रिप्लिका आम्ही आमच्या देशात करणार आहे. अरे एक साधा रोड तुम्ही बघा, एक रोड बांधू शकत नाही. सेंटर असेल, स्टेट असेल, हे जितके महामार्ग आहे तुम्ही बघू ना. आता अटल सेतूचं झालं, तिथे पण खड्डे आहे.
हां.
मुंबईच्या जर तू विचारू नका. आता तुम्ही छत्तीसगड बघा, झारखंड बघा, दिल्ली बघा, उत्तर प्रदेश बघा. जेव्हा भारतीय जनता पार्टी सत्तामध्ये आलं, नितीन गडकरीचा मोठा हात आहे.
पण नितीन गडकरी आपल्याकडे दुबईचे राजे आले होते आणि ते तर म्हणाले की आम्हाला नितीन गडकरी हवेत म्हणून, तर ते
मी दुबई 4 वेळा गेलो. एक सुरसराट रोड आहे तिथे. मला असं वाटते दुबईच्या राजाला पण आपले रोडामध्ये मोठमोठं खड्डे पाहिजे म्हणून त्याला इन्व्हाइट केलेलं. अरे तुम्ही बघा ना, एक रोड बाहेर जाऊन बघा रोडच्या हालत काय आहे. मुंबईमध्ये रोड नाही, कोकणचे रोड तुम्ही बघा, गेल्या 10 वर्षात हे बांधू शकत नाही. असा लोक कोटाळे लोक आहे. आता मोठा मोठा वार्ता करतात. तो MP मध्य प्रदेशच्या पूर्वी जे शिवराजसिंग चौहान म्हणून मुख्यमंत्री होतं, ते सांगतात की आमचे जे रोड आहे हे न्यूयॉर्कचे रोडचे पण जास्त चांगले आहे आमच्याकडे.
हां.
काय आहे सत्यता ही आहे की 80% जे लोक आहे आपले भारताचे हे कधी विदेश जाणार नाही.
त्याचे जे जीवनकालात नाही जाणार तो, परिस्थिती नसतात. हे लोकांना कशा कळणार की तिथे रोड काय आहे? खूप लोकांना असं वाटत असेल की जे शिवराज सिंग चौहान, नितीन गडकरी, नरेंद्र मोदी जे म्हणताय हे खरं असेल. आता तुम्हाला बघा ना, तो जेव्हा लास्ट इलेक्शन होतं, पंतप्रधान चार चार चॅनलमध्ये येऊन सांगतात की मी बायोलॉजिकल नाही आहे, मला कोणी पाठवलेलं आहे, माझ्या आतमध्ये जी ऊर्जा आहे हे देवशक्ती आहे. आणि मग मुकेश अंबानी पण सांगितलं की त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे तो देवशक्ती आहे. म्हणजे म्हणून काय काय गावखेड्याच्या लोकांना असं वाटत असेल, काय आहे की तुम्ही बघा, एक गावामध्ये एक लोक हे TV बघत असेल आणि हे म्हणत आहे की बायोलॉजिकल नाही आहे आणि मला कोणी पाठवलेलं आहे हे कार्य करायला, तो लोक असा विचार करत असेल की यार मी सरपंचच्या निवडणूक जिंकू शकत नाही आणि हे व्यक्ती देशाचे तीन तीन वेळा पंतप्रधान झाला, हे पण होऊ शकतात की त्यांना कोणी पाठवलेलं आहे. हे बघा, तुम्ही भारताचे हालत किती बिकट करून टाकलं आहे. तुम्ही 2013मध्ये डॉलर्सचे समोर रुपीजच्या व्हॅल्यू किती होतो? 54. आता किती आहे?
88.
आणि हेच मुख्यमंत्री होतं गुजरातच्या, तेव्हा म्हणायचं की भारत का रुपया ज़्यादा गिर रहा है की प्रधानमंत्री ज़्यादा गिर रहे. म्हणजे तो कटास जे डॉक्टर मनमोहन सिंगाला बोलत होता तो. आता काय झालं? काय बोलत नाही, कोणी विचारत नाही, गोदी मीडिया काय या प्रश्नावर काही बोलत नाही. क्रूड ऑइलचे बघा, पेट्रोलची किंमत तिथे तेव्हा 56 होतं, आता 100च्या वर आहे.
56 होतं.
तेव्हा इंटरनॅशनल बाजारात क्रूड ऑइलच्या किंमत किती होतं माहिती आहे तुला? $150 पर बॅरल. आज किती आहे? $60 पर बॅरल. आधी अर्धी झालेली आहे, पण पेट्रोलचा भाव त्यांनी वरती ठेवलं. नरेंद्र मोदी म्हणतात one nation one tax, GST आणलं. पेट्रोल डिझेल गॅसला कशाला GSTच्या आतमध्ये घातलं नाही तुम्ही? जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात क्रूड ऑइलच्या किंमत वाढते, कमी होतं, तेव्हा हे आपल्या टॅक्स वाढतं. हे स्ट्रॅटर्जी आहे त्याच्या. इतके पैसे गोळा केलं, 24 लॅक करोड रुपीज गेला 5 वर्षात पेट्रोल डिझेल गॅसमध्ये जमा केलेले, त्याचा हिसाब नाही. कोविडमध्ये नरेंद्र मोदीने सांगितलं की PM care असा त्यांनी एक ट्रस्ट काढलं.
PM care trust.
Original Bharat सरकारच्या एक फोरम होतं PM relief fund, त्याच्या ऑडिट CAG करायचे. आता त्यांनी नवीन काढलं PM CARES.
सर्व लोकांनी आपला तिथे डोनेशन केलं. मी पण 5,000 टाकलं होतं स्वतः, माझ्याकडे रेकॉर्ड आहे त्याचे. आपले जितके MPs आहे त्यांनी आपला मला असं वाटतं 1 या 2 महिन्याचे पगार पण टाकलं होतं. म्हणजे जे भत्ता येतात ना, 2-3 लाख येतात, तो पण टाकलं होतं.
हां.
कोविड संपलं, सगळं झालं. आत्ता काही RTI ॲक्टिव्हिस्टनी मागणी केली की आम्हाला त्याच्या PM care जे आहे त्याच्या हिसाब द्या, कुठे खर्च केलं, काय केलं, आम्हाला बघायचं.
हां.
काय जबाब आला? प्रधानमंत्री असं म्हणतात की ही प्रायव्हेट ट्रस्ट आहे म्हणून याच्या हिसाब आम्ही तुम्हाला देणार नाही. लोक कोर्टात गेलं, कोर्टनं पण हे जे ऑर्डर आहे फेटाळून टाकलं ॲप्लिकेशन, सांगितलं नाही तो प्रायव्हेट ट्रस्ट आहे. अरे प्रायव्हेट ट्रस्ट तुम्ही PM CARES हा नावावर काढतात आणि आता तुम्ही हिसाब देत नाही. आणि आता तो एजंट पण आपल्याला भेटला आहे, तुला माहीत आहे की नाही? प्रधानमंत्री जे USमध्ये जातात, जपानमध्ये जातात, हे याचा एजंट आहे जे 200-300 लोकांना, भारतीय जनता पार्टीचे जे समर्थक आहे हे लोकांना घेऊन जातात आणि तो ऑडिटोरियममध्ये हेच लोक असतात.
हां.
मीडियावर आला, पॅम केलं कॅमेरा की तो म्हणतात हे लिव्हिंग गॉड आहे. तो एक महिला आपल्याला भेटलं होतं जपानमध्ये, तो म्हणत होतं की जपानमध्ये पहिले इतना पॉसिबल नहीं था रहने का, इनके कनेक्शन के कर. अरे कुठून आले? अरे मी जपानला गेलेलो आहे, USला गेलेलो आहे, काय नाही आहे तिथे असं. जपानमध्ये सांगतात की इधर रहना पॉसिबल नाही आहे आणि हातात पासपोर्ट आहे त्याच्या. म्हणजे काल तुमच्या हातात पासपोर्ट आहे म्हणजे तुम्ही आता आलेले ना, तुम्हाला कसं माहीत जपानमध्ये काय आहे?
हं.
हे सगळं लोक गुजरातमधून जातात प्रधानमंत्रीच्या हे इव्हेंट अटेंड करायला. तितके जे भारतीय आहे तो बिझी असतात, त्याला काम, नोकरी, बिझनेस आहे, तो येत नाही त्याच्या ऐकायला. इथून लोकाला घेऊन जातात. 36,000 कोटी खर्च केला आहे गेल्या 10 वर्षात, हे जो फॉरेन टुरिझम केलं आहे ना.
हां.
आणि आपल्याला विश्वगुरू म्हणतात तुम्ही. हे ऑपरेशन सिंदूर झाला, 10 देशाने पाकिस्तानला सपोर्ट केलं, भारताला फक्त फ्रान्सने केलं, त्याच्या रॅफेल होतं म्हणून, रशियाने केलं जे वॉरफेअर इक्विपमेंट त्यांच्या आहे, आणि अफगाणिस्तानने केलं. आज तुम्ही बघा, तुम्ही 3600 करोड्स खर्च केलं विदेश यात्रासाठी आणि याचा रिझल्ट असा आहे. पाकिस्तानला 10 देश, तुम्ही बघा, चायना ओपनली सपोर्ट केलं, टर्कीने केलं, मलेशियाने केलं, असा 10 देश पाकिस्तानच्या सोबत होतं. आणि जे पाकिस्तानचे ॲडमिरल होता त्यांना डोनाल्ड ट्रम्पने डिनरसाठी तिथे निमंत्रण दिलं होतं. हे तुमचं डिप्लोमसी आहे. म्हणून नरेंद्र मोदींनी अपोजिशनचे जे MPs आहे त्याला रिक्वेस्ट करून पाठवलं होतं सगळं की तुम्ही जा, आपला जे स्टँड आहे तुम्ही सांगा. तुम्ही विश्वगुरू असतील तर सगळं जे युरोपियन देश आहे तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे होतं. कोणी केलं नाही, कोणी केलं नाही यांना सपोर्ट. कसं विश्वगुरू होऊ शकतात? आणि तुम्ही बघा वर्ल्ड प्रेस इंडेक्स आहे, काय अवस्था आहे आपला? आउट ऑफ 150 120 रेटिंग आहे आपलं. मग म्हणजे इथे जे पत्रकार आहे त्याला स्वायत्तता सांगतात ना, स्वतंत्रता.
स्वतंत्रता.
आता तुमचा दबाव आहे, तुमच्या जे न्यूज, तुम्ही न्यूजपेपर असेल, इलेक्ट्रॉनिक डिजिटल असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटचे ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बंद करून टाकतात, म्हणून फ्रीडम नाही आहे. अच्छा, वर्ल्ड हंगर इंडेक्समध्ये आउट ऑफ 125 आपला 111 नंबर आहे. म्हणून तुम्ही 85 करोड लोकांना तुम्ही सांगतात ना की आम्ही राशन पाठवतो, म्हणजे तुम्ही विश्वगुरू झाला का? अच्छा, पर कॅपिटा इन्कममध्ये का बघा तुम्ही, वर्ल्डमध्ये आउट ऑफ 150 कंट्रीज तुम्ही 132 नंबरमध्ये. पर कॅपिटा GDP जे सांगतात की आमच्या पाचव्या नंबरमध्ये आहे, आता चौथामध्ये आहे.
हां, मी
अरे साला 140 लोक आहे, आपला टर्नओव्हर मोठे असणार आहे ना.
एकशे
पर कॅपिटा इन्कम म्हणजे इंडिव्हिज्युअल अर्निंग हे कमी आहे ना. आउट ऑफ 150 देशात 120 130चे रेंजात आहे आपण. तुम्ही विश्वगुरू कशा होणार? आता USने बघा आपल्यावर टॅरिफ टाकलाय, 100% टॅरिफ टाकलाय.
100%.
आता H-1B visa याच्यावर 1 लाख US dollars टाकले, म्हणजे 80 लाख. तुम्ही इंजिनियर असेल, फेसबुकला तुला हायर करायचं आहे तो Facebook will pay 80 lakhs. आता बघा, एक इंडियन इंजिनिअरिंग स्टुडंटचे एक ड्रीम असतात की मी इंजिनिअरिंग करून, IIT करून, IIM करून मी विदेशात जाणार, USमध्ये मोठं पॅकेज भेटणार, आपले जे आई बाबा आहे त्याच्या स्वप्न साकार करणार, हे सगळं असं असतात. हे सगळं स्वप्न आता गेलेलं आहे. 1 लाख US dollar तुम्ही टाकला आहे तर तुमच्या विदेश नीती आहे ना, तुमच्या विदेश नीती वाईट आहे, तुम्हाला कोणी मानत नाही आहे, म्हणून हे अवस्था आहे देशाची. वर्ल्ड बँकने रिपोर्ट दिलेला आहे 1947 to 2013 या देशावर किती कर्ज होता माहिती आहे तुला? 55 लाख करोड.
ओके.
ठीक आहे, 1947 to 2013 55 lakh crore.
हां. okay.
फक्त 2014 to 2024 255 lakh करोडचा कर्ज आहे.
म्हणजे 4 पट 5 पट तुम्ही कर्ज घेतलंय 10 वर्षात, कुठे गेलं? Where is the accountability? कोण विचारणार यांना? अच्छा, हे सोडा, अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी 1 रुपया डिझेल पेट्रोलवर टाकलं होतं की हे रोड डेव्हलपमेंटसाठी, जे क्वाड्रँगल त्यांनी केलं होतं ना, वर्षाच्या आखरी त्यांना 1 लाख करोड भेटलं होतं.
हं.
आत्ता तुमच्या मार्जिन 60 रुपये आहे पर लिटर. किती पैसा गोल झाला, कुठे गेलं? हे सगळं महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, लोकांना माहीत पडलं पाहिजे आणि विचारायला पाहिजे.
हां सर.
आणि असं सगळं सिच्युएशनमध्ये नरेंद्र मोदी आपल्याला विश्वगुरू म्हणतात. हे जे RSSच्या शाखा असतात ना, हां, जे चालतात नॅशनल TVवर मोहन भागवत काही बोलू, पण ग्राउंड लेवलवर हे लोक नरेंद्र हे शाखामध्ये महात्मा गांधीला क्रिटिसाइज करतात, नेहरूला करतात, सरदार पटेल, सगळं ना जे काही काँग्रेसचे लीडर त्याला क्रिटिसाइज करतात. आणि नरेंद्र मोदी साहेब स्वतः स्वयंसेवक आणि स्वयंप्रमुख जे काय होतं, ट्रेनर पण होते. आत्ता तुम्ही विदेशात आता ट्रॅव्हल करतात, सगळीकडे जातात, USला गेलं, लंडनला गेलं, जपानला गेलं, सर्वकडे तुम्हाला जे मूर्ती देतात हे तुम्हाला गौतम बुद्धाच्या भेटणार, नाहीतर महात्मा गांधीच्या देतात. कसा वाटत असेल पंतप्रधान साहेबांना, जे RSSमध्ये शिकवण झालं, that was anti Gandhi. आत्ता तुम्ही जेव्हा फिरतात, वेगवेगळ्या देशात जातात आणि तुमच्या हातात महात्मा गांधीच्या तो स्टॅच्यू भेटतात, कसं वाटत असेल त्यांना? विश्वगुरू कोणी असेल तर तो महात्मा गांधी होतं, त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू होतं. आत्ता जपानला गेलं नरेंद्र मोदी, काय सांगितलं तिथेच्या प्रधानमंत्रींनी की I feel proud you come from the country where Pandit Jawaharlal Nehru was a prime minister. हे मोठं व्यक्तित्व होतं. आणि तुम्ही यूट्यूबमध्ये जाऊन पंडित जवाहरलाल नेहरूच्या न्यूयॉर्कच्या रिसेप्शन झालं होतं वॉशिंग्टनमध्ये, न्यूयॉर्कमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ बघा, सगळं फॉरेनर आले होते रिसीव्ह करण्यासाठी, यांच्यासारखे नाही की जे क्राऊड आपणही घेऊन जायचे आणि तिथे मोदी मोदी स्लोगन द्यायचे, असं नसतात. याच्या जे काय नरेंद्र मोदी साहेबांचे तुम्ही विदेश USमध्ये हे बघा, कोणी फिरंग येत नाही त्याच्या भाषण ऐकायला. अरे कोण येणार?
जेव्हा इथे एक हॉस्पिटल होतं मुकेश अंबानी साहेबाचे, तेव्हा तो म्हणतात की सबसे बडा ऑपरेशन हुआ था तो गणेश जी का हुआ था. असं बोलू शकतात का तुम्ही?
हां.
देशामध्ये एक सायंटिफिक टेम्परमेंट व्हायला पाहिजे ना.
बरोबर.
तुम्ही हे डॉक्टर्स समोर, ते छोट्या छोट्या मुलांसमोर असं तुम्ही उदाहरण देतात की गणेश जी का ऑपरेशन होता. हे ऑपरेशन झालं होतं का? करण कैसा पैदा हुआ था, बोले की वो IV technology exist KIA था. असं कोणी बोलतात का? पंतप्रधानला हे शोभत नाही. जे धर्म असतात तो वेगळा आहे आणि हे प्रधानमंत्री सरकार हे वेगळं आहे. आणि रिलिजनला हे लोक रोडमध्ये आणलंय ना. Religion is a personal thing, you should do it at your home, not on the streets.
नाही सर, तुम्ही खरंच खूप छान मुद्द्यावरती आलात. आत्ताच आपल्याकडे 2-4 दिवस, म्हणजे मला वाटतं एक 15 दिवसांपूर्वीच गोष्ट अशी घडली आहे की भारताचे जे न्यायाधीश आहेत CJI Bhushan Gavai, त्यांच्यावरती एका माणसाने बूट काढला आणि फेकून मारला. तर ही नैतिकता, ही मानसिकता ह्या माणसांच्या मनात येते कुठून? याच्या मागे कोण आहे?
ही मनुवादी विचार आहे. तुम्हाला माहीत आहे का, जे व्यक्तीने ही चप्पल फेक केलं त्याचं नाव माहीत आहे का तुम्हाला? हे गोदी मीडिया जे आहे हे लपवण्याचे काम केलं, त्याचं नाव राकेश तिवारी आहे. तो ANIला इंटरव्ह्यू देतो आणि म्हणतो आहे की मी तो दलित भी हो सकता हूँ. आणि चप्पल फेक करून काय म्हणाला त्यांनी की देश में सनातन धर्म का अपना नहीं रहेगा हिंदुस्तान.
अपमान होतोय. हां.
बाबा हे बघा, हे जे भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे याच्या पाठी RSS आहे आणि RSSचा अजेंडा काय आहे? मनुवादी विचारधारा. त्याच्यामध्ये काय आहे की त्याच्या जे सायकोलॉजी, त्याच्या फिलॉसॉफी काय आहे, ब्रह्माचे जे मत्सिक आहे तिथून ब्राह्मण आलं, भुजावमधून क्षत्रिय आलं, तुमच्या ताईजमध्ये वैश्य आलं जो बिझनेस कम्युनिटी आहे, आणि पायर खाली शूद्र आला, असा त्याच्या म्हणणं आहे. हे विचारधारा कोर्टमध्ये पण दिसत आहे ना. तुम्हाला चालत नाही ना. डॉक्टर बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, BR Gavai साहेब आज सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिस झालेला आहे, हे तुम्ही पाहू शकत नाही. हे त्याच्या पोटादुखी हेच आहे की दलित आदिवासी त्याला हे पोझिशनमध्ये बघायला नको आहे त्यांना. त्याला हे लोक मनुस्मृती ला त्याला इम्प्लिमेंट करायचं आहे, देशाचे संविधानाला फाडून टाकायचं आहे आणि मनुस्मृतीवर हे देश चालवायचे आहे त्यांना. त्याचे RSSचे मुख्य जे विरोध आहे ना, मुसलमान नाही आहे, त्याचा मुख्य विरोध दलित आणि आदिवासीचे विरोध आहे आणि इम्प्लिमेंटेशन ऑफ मनुस्मृती त्याला करायचं आहे. म्हणून तो वकील जे आहे राकेश तिवारी, त्याला पोटात इतकं दुखलं की चीफ जस्टिस हे दलित माणूस कसं झालेला आहे, म्हणून तो चप्पल फेक केला. आणि तुमचं काय ॲप्लिकेशन होतं तिथे? जे विष्णू देवताचे जे मूर्ती आहे तो खंडित झालं होतं है ना, तो तुमचा प्रश्न आहे का, कोर्टाचा प्रश्न आहे का? आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे, त्याच्या प्रधानमंत्रीच्या हाताखाली आहे. तुम्ही प्रधानमंत्रीकडे जा ना. जे काय विषय, कोर्टाचा विषय नाही आहे. तुम्ही सांगतात ना, तो राकेश तिवारी म्हणतोय ना मी RSSचा आहे आणि BJPचा आहे, तो डायरेक्ट प्रधानमंत्रीला सांगायचं ना. चीफ जस्टिस BR गवईने हे म्हटलं ना की हे जे विषय आहे हे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे आहे, दुरुस्त करायचा काय करायचे, कोर्टाचे प्रश्न नाही. कोर्टाने काय स्थगिती दिलं नाही. ही this issue is created. म्हणजे जे लोक नागपूरमध्ये बसतात हे लोकांना BR Gavai तिथे बसायला बसलेला आहे तो चालत नाही. हे विचारधारा आहे. आणि हेच लोक आहे ना, जेव्हा शिवाजी महाराजांना <clears throat> छत्रपतीमध्ये बसायचं होतं तेव्हा ह्याच लोकांनी विरोध केला होता ना. ह्याच लोकांना सांगितलं ना की तुम्हाला मी 12 छत्रपतीच्या जे प्रोसेस आहे ते करू शकत नाही, तुम्ही शूद्र आहे म्हणून. हेच लोक आहे ना, जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले आहे, जेव्हा दलिताच्या पोरांना ते शिकवण चालू केलं त्याच्यावर दगड कोण मारत होतं?
शिक्षण देत होतं.
हेच लोक आहेत. हेच लोक आहेत जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल या लोकांना शिकवणशी दूर कोणी ठेवलं आहे? याच लोक आहे, याच मानसिकता आहे. तो हे काही वेगळं नाही आहे. जेव्हा तो चालू होतं ते आजपर्यंत चालू आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या लोकांचे म्हणून विरोध केलं होतं ना.
बरोबर.
तो तुम्ही एक बघा, हे मानसिकता आहे आणि हे मानसिकता जे RSSचं आहे, हे मानसिकता तो लोकाचे आहे जे छत्रपती शिवाजी महाराजला छत्रपती संभाजी महाराजच्या नाव बदनाम कोणी केलं? कोणी लिहिलं की तो वुमनायझर आहे, ड्रंकेड आहे? कोणी लिहिलं आहे? विचारा ना, आडनाव विचारा ना त्यांना. हे सगळं मनुस्मृतीचे लोक आहे आणि RSS शाखाचे पैदाईश आहे लोक.
मग तुम्हाला काय वाटतं, RSS वरती बंदी घातली पाहिजे?
नक्कीच. सरदार वल्लभभाई पटेलने 2 वेळा टाकलं होतं, त्याच्यावर बंदी टाकायलाच पाहिजे.
पण BJP असं म्हणते की
तुम्ही काल तो बघा ना, एक केरळच्या माणूसने सुसाईड केलं.
हा
काय सांगितलं? त्याच्या एक पोराला RSS शाखाला तो पाठवत होता, त्याच्यावर अत्याचार केलं म्हणून तो फाशी घेतला. आता 4 दिवस नाही झालाय. तुम्ही वाचा, तू तुमच्या प्रेक्षक पण गुगल करून या व्यक्तीच्या जे एक्सपिरियन्स आहे तुम्ही वाचायला पाहिजे. त्यांनी आपला छोटा मुलाला पाठवलं होतं तिथे आणि मग त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिलं, त्यांनी मग ते हॉटेलमध्ये त्यांनी फाशी घेतलं. घेतलं की कोणी टाकलं माहीत नाही, पण त्यांनी जे लिहिलंय तो आहे ना इंटरनेटमध्ये. त्याच्या एक 5 या 6 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्यावर तुम्ही अत्याचार करता हे RSSच्या शाखावर. बघा, हे जे गोष्ट आहे आता लोकांना माहीत पडत आहे. फेसबुक आहे, सोशल मीडिया आहे, हे लोक मीडियाला कंट्रोल करू शकतात, सोशल मीडिया नाही. आणि जे RSSशी घाबरतात ना, हे आपले जितके तुम्ही बघा हे 10 अच्छा, चीफ जस्टिसचं तुम्ही म्हणाला, गृहमंत्री राजीनामा दिला पाहिजे. प्रोटेक्शनच्या जबाबदारी कोणाची आहे? अमित शहाची आहे ना. दिलं का राजीनामा तुम्ही? हां, तुम्ही तुमच्या आतमध्ये दिल्ली आहे, दिल्लीच्या संरक्षण, चीफ जस्टिस संरक्षणचे काम कोणाचे आहे? अमित शाह. तुम्ही ह्याच होम मिनिस्टर करायला पाहिजे. एक शब्द, एक निषेध त्यांनी टाकले नाही.
नाही, ज्याने मारलं तो इंटरव्ह्यूज देतोय.
तो इंटरव्ह्यू देत आहे. BR Gavai साहेबांनी मोठ्या मनात सांगितलं काय कार्यवाही करू नका, पण ह्याच होम मिनिस्टर तुम्ही क्रिटिसाइज केलं का? मोहन भागवतने क्रिटिसाइज केलं का? तो माणूसच्या महिमा मंडळ चालू आहे. हेच लोक आहे ना ज्यांनी नथुराम गोडसेने जेव्हा महात्मा गांधीला गोली टाकलं, हेच लोक आहे त्याच्या पाठिंबा. अच्छा, आता तो चप्पल फेक केलं, तो चप्पल मारला की गोली मारलं एकच आहे ना, चीफ जस्टिसनं मारलाय त्यांनी. आणि कुठे आहे क्रिटिझम? कुठे आहे? कोणी क्रिटिसाइज केलं? BJPचे कोणी मोठा नेता, होम मिनिस्टर मोहन भागवत याच्या विचारधारा आहे. त्याला दलित माणूस तिथे नाही आहे. कोण विरोध केलं होतं? हे रिझर्वेशनचा विरोध कोण केलं होतं? याच लोकांनी केलं होतं. मंडल कमिशन जेव्हा आलं, OBC status भेटलं, त्याला जॉब आणि पॉलिटिक्समध्ये आरक्षण दिलं, कोण विरोध केला? ह्याच लोकांनी केलं.